ये आपको मैं ऐलान करता हूं और आपल्याला सगळ्याला पुन्हा एकदा मी विनंती करतो की आपण मनात कुठलाही संकोच ठेवू नका. आपली महापालिका सत्तेमध्ये येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. फक्त तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका. काय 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 ठिकाणी आता राष्ट्रवादीकडून काय उभं टाकाले मुसलमान. आता तिकडं अजितदादा तिकडं रोज उठलं की त्या देवेंद्र फडणवीसच्या मोदीच्या माग आणि इथले मुसलमान त्याच्या मागे. ही काय भूमिका आहे? हे कुठे ते संग्राम जगताप रोज मुसलमानाच्या विरोधात बोलायले, ते पडळकर तिथं रोज मुसलमानाच्या विरोधात बोलायले, तरी इथल्या मुसलमानाला राष्ट्रवादीचा पुळका यायला ही शोकांतिका आहे. म्हणून माझ्या मुसलमान बांधवालाही मी विनंती करणार की तुम्हाला राष्ट्रवादीला मत देणं म्हणजे भाजपला मत देणं आहे. तुम्हाला द्यायचं का नाही तुम्ही ठरवा. अरे हम तो अकेले ही चल पडे थे, लोग आते गए और कारवां बनता गया. आम्ही जी सुरुवात केली राजकारणाची ती तुमच्या सगळ्याच्या विश्वासावर केली आणि आज आम्ही.